Karjat Khalapur विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेनेचे महेंद्र थोरवे हे रिंगणात उतरलेत. त्यानंतर महायुतीची ताकद वाढल्याचं पाहायला मिळतंय. सातत्याने गेले 15 दिवस रोज दिवसातून 10 पक्षप्रवेश सोहळे या निमित्ताने सुरू आहेत. महेंद्र थोरवे यांना अनेकांनी पाठिंबा दिलाय. त्याचप्रमाणे विविध सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्षाचा देखील महेंद्र थोरवे यांना पाठिंबा मिळतोय. नुकताच खोपोली येथे देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस नगरसेवकांचा शेकडो कार्यकर्त्यांनी तसेच माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना नेते सुनील पाटील आणि संपर्क प्रमुख हेमंत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थ पोसरी येथे शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी सुनीता गायकवाड, नगरसेवक राम वाघुले, रतनभाई गायकवाड, नबीभाई शेख, भरत शेठ वाघुले, संदीप गायकवाड, सफी सय्यद, केतन कमलाकर शहाणे यांसह अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, ज्येष्ठ नेते उल्हास भुरके, विधानसभा संघटक शिवराम बदे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, नदीम खान आणि पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi. Like, comment, share and subscribe.